shreeswamisamarth. नमस्कार स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या KrupaSindhuSwami या यूट्यूब चॅनलवर. इथं मिळतात स्वामी सेवेबरोबर अनेक प्रश्नांची उत्तरं. स्वामी भक्त हो, घर म्हटलं की घरातील वस्तू आल्याच. घरामध्ये आपण आपल्या उपयोगाच्या अनेक प्रकारच्या वस्तू आणून ठेवतो. कालांतरानं त्यामधल्या काही वस्तू आपण वापरतही नाही, पण त्यांचा साठा मात्र आपल्या घरात तसाच राहतो. मग अशा अडगळीत पडलेल्या वस्तू आपण घराबाहेर न काढता तशाच ठेवून देतो आणि आपल्या घरातील अशा अडगळीत पडलेल्या वस्तूंमुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि या वास्तुदोषामुळं घरातील वातावरण बिघडायला लागतं. तुमच्याही घरामध्ये असं अडगळीचं सामान असेलच आणि अडगळीच्या सामानामध्ये अनेक प्रकारच्या वस्तू असतील, ज्या वस्तू आपल्याला बाहेर फेकून द्यायला नको वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा अकरा वस्तू पाहणार आहोत की या वस्तू आपण जर घरामध्ये ठेवल्या, अडगळीमध्ये ठेवल्या तर कोणत्या प्रकारचे दोष लागतात आणि त्या कोणत्या वस्तू आहेत की आपण त्या घरात ठेवायला नाही पाहिजे. स्वामी भक्तो, देवघर हे तुमच्या घरामध्ये असेलच आणि ते असायलाच पाहिजे, पण या देवघरामध्ये मोजक्याच अशा देवतांच्या आपण मूर्त्या पूजल्या पाहिजेत. काही लोकांना सवय असते की प्रत्येक देवस्थानच्या ठिकाणी गेल्यावर तिथून एक नवीन देव आपल्या घरामध्ये आणायचा आणि त्याची पूजा आपल्या देवघरामध्ये पूजायची. पण आपल्या घरातील देवघरामध्ये आवश्यक अशा मोजक्याच देवतेंचा वास असावा, त्यांचीच पूजा आपल्या देवघरामध्ये व्हायला हवी. त्यासोबतच आपल्या देवघरामध्ये जर का भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा तडा गेलेल्या जर मूर्ती असतील, खराब झालेले फोटो असतील तर हे सुद्धा आपण ताबडतोब बदलले पाहिजेत. खराब झालेल्या मूर्त्या, तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्त्या यांचं आपण विधिवत विसर्जन केलं पाहिजे. या अशाच तडा गेलेल्या, फुटलेल्या मूर्त्या जर आपण पूजायला लागलो तर त्याचे अनेक दोष आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर लागू शकतात. त्यामुळे आजच तुम्ही तुमच्या देवघरातील मूर्त्या पाहून घ्या. त्यामध्ये कुठल्या मूर्त्या तुटलेल्या आहेत का, फुटलेल्या आहेत का किंवा कुठल्या मूर्तीला तडा गेला आहे का याची काळजीपूर्वक पाहणी करा. आणि तसं असेल तर माहिती घेऊन विधियुक्त विसर्जन केलेलं सगळ्यात चांगलं. त्यासोबतच एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्त्यासुद्धा आपल्या देवघरात असू नयेत. एका देवतेची एकच मूर्ती आपण आपल्या देवघरात पूजली पाहिजे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज देवदेवतांची पूजा अर्चना करता आणि या देवतेंना वाहिलेली फुलं किंवा इतर काही गोष्टी आपण प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये साठवून घरामध्येच ठेवतो आणि तयार झालेले निर्माल्य आणि हे तयार झालेले निर्माल्य आपण जर वेळच्या वेळी बाहेर फेकून नाही दिलं किंवा त्याची विल्हेवाट नाही लावली तरीसुद्धा आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये वास्तुदोष निर्माण होतो.
त्यामुळे अशा गोष्टी आपण ताबडतोब विसर्जन केल्या पाहिजेत. त्यानंतरची तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपल्या घराला किंवा आपल्या वाहनाला नजर लागू नये म्हणून आपण लिंबू मिरची बांधतो आणि हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ आपण आपल्या घराला किंवा वाहनाला बांधून ठेवू नयेत. ते सुद्धा एक आठवडा झाला की ताबडतोब त्याचंही आपण विसर्जन केलं पाहिजे, अन्यथा त्या गोष्टीचा फायदा होण्याऐवजी तोटाच होतो. यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे अनेक व्यक्तींना सवय असते की घरामध्ये आपल्या जुनी जी कॅलेंडर असतात ती आपण तशीच भिंतीवर अडकून ठेवतो. त्यामुळे अशी जी काही जुनी कॅलेंडर तुमच्या घरामध्ये असतील, भिंतीवर लावलेली असतील, ती सुद्धा वर्ष संपल्यानंतर ती गुंडाळून व्यवस्थित एका ठिकाणी आपण ठेवली पाहिजेत. त्या ठिकाणी नवीन कॅलेंडरच असावं. काही जणांना अशीही सवय असते की नवीन कॅलेंडरच्या पाठीमागं जुनी कॅलेंडर लावलेली असतात, पण ती ताबडतोब जुनी कॅलेंडर काढून गुंडाळून ठेवून द्या किंवा त्यांचं विसर्जन करा. यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्या घरामध्ये आपण कधीही काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नका. याच्यामुळे घरामध्ये दुर्घटना घडू शकतात, सौभाग्याचं रूपांतर दुर्भाग्यात होऊ शकतं, आजारपण पाठीशी लागतं आणि पैसा, धन या गोष्टी वाया जातात. त्यामुळे घरामध्ये काटेरी झाड चुकूनही ठेवू नका. त्यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे काटेरी झाडांच्या प्रमाणेच ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नका. यानंतरची अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणजे तुमच्या घरामध्ये जर तुटलेला किंवा फुटलेला जर आरसा असेल तर तोही आपण ताबडतोब घराबाहेर फेकून दिला पाहिजे. या तुटलेल्या फुटलेल्या आरशामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये प्रचंड अशी नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळं चालू असलेलं कामसुद्धा बंद पडतं, कामामध्ये अपयश येऊ लागतं आणि त्यामुळे घरामध्ये अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा साठते. तेव्हा घरामध्ये तुमच्या तुटलेला फुटलेला जर आरसा असेल तर तो ताबडतोब आपण बदलला पाहिजे. त्यानंतर पुढची ही वस्तू काही जणांच्या घरामध्ये शंभर टक्के असणारच आणि ती वस्तू म्हणजे बंद पडलेलं किंवा बिघडलेलं घड्याळ. जर का तुमच्या घरामध्ये असं बंद पडलेलं घड्याळ किंवा बिघडलेलं घड्याळ असेल तर ताबडतोब ते एकतर दुरुस्त करून घ्या आणि दुरुस्त होत नसेल तर ते घड्याळ आपण घराबाहेर फेकून दिलं पाहिजे. घड्याळ आपण वेळेसाठी वापरतो आणि आपल्या कुटुंबाची वेळ चांगली राहावी यासाठी आपल्या घरातलं जे घड्याळ असतं ते नेहमी चालू स्थितीत पाहिजे. त्यामुळं बंद पडलेलं घड्याळ किंवा बिघडलेलं घड्याळ कुणीही घरात ठेवू नये. त्यामुळे अशा बंद पडलेल्या घड्याळामुळे तुमची चांगली चाललेली वेळ वाईट वेळेमध्ये रूपांतर होऊ शकते. त्यामुळे ही घड्याळ दुरुस्त करून घ्या आणि दुरुस्त करणं शक्य नसेल तर ती घराबाहेर काढावीत. यानंतरची महत्त्वाची वस्तू म्हणजे पुरुषांच्या जवळ पैसे ठेवण्यासाठी पाकिट असतं आणि तसंच महिलांच्या जवळ पर्स असते. पण तुमच्याजवळचं हे पाकिट फाटलेलं असेल, खराब झालेलं असेल तर ते ताबडतोब आपण बदललं पाहिजे, कारण पाकिटाचा संबंध पैशाशी येतो आणि पैसा म्हणजे लक्ष्मी.
पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू आपण पाकिटात ठेवतो आणि तेच पाकिट जर खराब झालेलं असेल, फाटलेलं असेल तर त्या ठिकाणी पैसा टिकणार नाही किंवा राहणार नाही. त्यामुळे तुमच्याजवळ असं खराब झालेलं पाकिट असेल तर तेही आपण ताबडतोब बदललं पाहिजे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये जर नळ असतील आणि हे नळ सतत गळत असतील तर तेही आपण ताबडतोब दुरुस्त करून घेतले पाहिजेत. असे चालू असलेले किंवा टिपकत असलेले नळ आपण आपल्या घरामध्ये ठेवू नयेत, त्यांची दुरुस्ती वेळच्या वेळी आपण करून घ्यावी. त्यानंतर घरामध्ये वाहत्या पाण्याचं चित्र, अकराळ विक्राळ प्राण्यांचं चित्र, युद्धाचा प्रसंग असलेलं किंवा रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे सुद्धा चित्र असतील तर ती आपण काढून टाकली पाहिजेत. अशा प्रकारची चित्र, फोटो आपल्या घरामध्ये नसावेत. याच्यामुळे सुद्धा एक नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये निर्माण होण्याची शक्यता असते. तर स्वामी भक्तो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या वस्तू सांगितलेत त्या आपण आपल्या जर वापरात नसतील किंवा खराब झालेल्या असतील तर नक्कीच लवकरात लवकर आपण त्या घरातून बाहेर काढाव्यात, जेणेकरून आपल्या घरातील वास्तुदोष दूर होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth अवश्य लिहा. चला तर मग सेवा करूया, सेवेकरी घडवूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.